सातारा जिल्हा तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. या जिल्ह्यातील मतदारसंघाने अनेक वेळा शरद पवारांना, अजित पवारांना साथ दिली. मात्र हळूहळू राष्ट्रवादीचा या जिल्ह्यावरचा होल्ड कमी होताना दिसतोय. त्यात आता बदललेलं राजकारण, राष्ट्रवादीत पडलेले फूट या सगळ्या गोष्टींचा देखील परिणाम होणार आहे. मग अशात साताऱ्यातील महत्त्वाचा कराड उत्तर हा मतदारसंघ राष्ट्रवादी कायम राखेल का की भाजप यंदा तो मिळवूनच राहील? बाळासाहेब पाटील षटकार मारतील का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. कराड उत्तर हा माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यशवंतराव चव्हाण, केशवराव पवार, PD Patil यांच्यासारख्या दिग्गजांनी केले. आमदार बाळासाहेब पाटील यांनी सलग 5 टर्म या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केले. 1999, 2004, 2009, 2014 आणि यंदा म्हणजे 2019 देखील ते प्रतिनिधित्व करतायत. पूर्वीच्या निवडणुकांवर आता नजर फिरवूयात. 2009ला विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती. त्यावेळी उदयनराजे भोसले यांचा पाठिंबा असलेले अतुल भोसले यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली. पक्षानं उमेदवारी नाकारल्यामुळे बाळासाहेब पाटील यांना अपक्ष निवडणूक लढावी लागली. ते लढले आणि विजयी झाले. 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून पाटील विरुद्ध काँग्रेसचे अधिकृत उमेदवार धैर्यशील कदम विरुद्ध स्वाभिमानीचे उमेदवार मनोज घोरपडे अशी लढत झाली आणि पाटलांनी 1,78,324 मतं घेत विजय मिळवला. पुन्हा 2019च्या विधानसभा निवडणुकीत तिहेरी लढत झाली. शिवसेनेत असणाऱ्या कदमांनी भाजपात प्रवेश केला होता. भाजपकडून धैर्यशील कदम आणि अपक्ष उमेदवार मनोज घोरपडे यांचं आव्हान बाळासाहेब पाटलांना होतंच. बाळासाहेब पाटील यांनी 1,00,509 मतं मिळवली आणि विजयी झाले. या ठिकाणी विरोधकांचं मत विभाजन झाल्याचा फायदा बाळासाहेब पाटील यांना झाला होता. आता देखील अशी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. का ते सांगते. नुकताच सातारा लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीत सातारा जिल्हा भाजपला मिळाला. उदयनराजे भोसले खासदार झाले. भोसलेंना कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून चांगलं मताधिक्य मिळाले. याचं कारण म्हणजे सध्या धैर्यशील कदम हे भाजपात आहेत, मनोज घोरपडे देखील भाजपात आहेत आणि भोसलेंना हे मताधिक्य कदम आणि घोरपडेंनी मिळवून दिले. म्हणूनच आता दोघांनीही मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. पण युती कोणा एकालाच उमेदवारी देऊ शकते. अशात राष्ट्रवादी अजित पवार गटाचा दावा इथं कायम राहील की भाजपच्या उमेदवाराला त्यांची साथ लाभेल हे पाहावं लागणार आहे. पण 2024च्या विधानसभेला पुन्हा तिरंगी लढत झाली तर मागील निवडणुकीत जसा याचा फायदा बाळासाहेब पाटलांना झाला तसा आता होईल का की नाही हे सांगता येणं सध्या तरी कठीण आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना, राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच उत्तरचे विद्यमान आमदार म्हणून बाळासाहेबांनी मतदारसंघात कोट्यवधींची विकास कामं केल्याचा दावा ते करतात. शिवाय मागच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाला त्याचा निकाल देखील बाळासाहेब पाटलांच्या बाजूने लागल्याचं पाहायला मिळालं. जनमानसात मिसळणारं नेतृत्व म्हणून येथील जनता वारंवार त्यांनाच मतांचा कौल देत असते.
अशात बंड झाल्यानंतर देखील त्यांनी शरद पवारांची साथ सोडलेली नाहीये. पण असं असलं तरी महायुतीला मिळालेल्या मताधिक्याचं टेन्शन त्यांना असणारच आहे. शिवाय आमदार गटाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते मंडळी वेट आणि वॉचच्या भूमिकेत असल्याचं दिसतंय. त्यामुळे कुठेतरी याचा फटका पाटलांना बसू शकतो. शिवाय इथं जो तरुण वर्ग आहे तो तरुण वर्ग त्यांच्यावर नाराज आहे आणि तो त्यांच्यापासून नक्कीच दूर जाईल असं विश्लेषक सांगतात. मतदारसंघात यंदा हाही नको आणि तोही नको, सामान्य माणसाला उमेदवारी मिळायला पाहिजे, सामान्य चेहरा पुढे यावा अशी मनस्थिती असल्याचं देखील दिसून येते. पण पाटलांच्या विरोधात कोण मैदानात असणार आहे पाहूयात. भाजपचे मनोज घोरपडे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हे इच्छुकांच्या यादीत तर आहेतच. शिवाय खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक कुलदीप क्षीरसागर यांनी कराड उत्तरमधून विधानसभा लढवण्याची घोषणा केली आहे. अपक्ष तर अपक्ष लढू पण लढू यावर ते ठाम आहेत. भाजपचे रामकृष्ण वेताळ हे देखील रांगेत उभे आहेत. अशात यामध्ये दोन्ही राजांची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे. उमेदवारी निवडताना ते कोणाच्या पारड्यात उमेदवारी टाकतील हे देखील पाहावं लागणार आहे. त्यांची ताकद विधानसभेला गरजेचे आहे. असं असलं तरी या चौघांनी आपली ताकद एकत्र लावून जर बाळासाहेब पाटलांच्या विरोधात दंड थोपटले तर बाळासाहेब पाटलांचा बालेकिल्ला यंदा भाजप मिळू शकतो असं देखील विश्लेषक सांगतात. इच्छुकांची गर्दी, लोकसभेला घटलेलं मताधिक्य, मतदारसंघातील नाराजी आणि अँटी इन्कम्बन्सी या सगळ्याचं आव्हान यंदा बाळासाहेब पाटलांना असणार आहे. अशात षटकार मारत ते उमेदवारी राखणार की बालेकिल्ला गमावणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान तुमचं मत काय, कोण असेल कराड उत्तरचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.